नमस्कार मित्रांनो, मी शुभम पवार. मित्रांनो, एम एच टी सी ई टीचा आज रिझल्ट लागलेला आहे. पी सी एम आणि पी सी बी या दोन्ही ग्रुपचा सी ई टीचा रिझल्ट तुम्ही कशा पद्धतीने डाउनलोड करायचा, कसा चेक करायचा ते सांगतो. सर्वात प्रथम तुम्हाला C E T cell dot Maha C E T dot O R G या वेबसाईटवरती यायचं आहे. इथे पाहू शकता, एक ऑप्शन ॲड करण्यात आलेला आहे वरती, डाउनलोड स्कोर कार्ड या वरती ऑप्शनवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दोन ऑप्शन आलेले आहेत, पाहू शकता, download score card P C M group, download score card P C B group. तर मी पी सी एम ग्रुपवरती क्लिक करतो. याच्या ज्या दोन्हीच्या लिंक आहेत मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. इथे येऊन तुम्हाला एकदम व्यवस्थित ॲप्लिकेशन नंबर जो आहे तो तुमचा फॉर्मचा ॲप्लिकेशन नंबर टाकायचा, तुमची जन्मतारीख टाकायची आहे आणि जो खाली पिन दिलेला आहे तो तिथे आहे तसा टाकायचा आहे आणि डाउनलोड खाली बटन दिसेल त्यावरती क्लिक करायचं आहे. तुमचं काम झालेलं आहे. व्यवस्थित माहिती असेल, ॲप्लिकेशन नंबर, जन्मतारीख व्यवस्थित टाकली असेल तर तुमचं ॲप्लिकेशन फाउंड दाखवेल आणि वरती तुमचा ॲप्लिकेशन नंबर, तुमचं नाव दाखवेल. पुढे डाउनलोडचं एक बटन दिसेल छोटं, त्या डाउनलोड बटनावरती क्लिक करा. तुमचं जे काही स्कोअर कार्ड आहे हे अशा पद्धतीने डाउनलोड होईल. अशा पद्धतीने तुम्ही जे काही रिझल्ट आहे आपला सीईटीचा हे डाउनलोड करू शकता, स्कोअर आपला चेक करू शकता. तसेच तुम्ही पी सी बी ग्रुप आहे याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे येऊन आपला ॲप्लिकेशन नंबर टाका, व्यवस्थित डेट ऑफ बर्थ टाका, कॅप्चा टाका खाली आणि डाउनलोड बटनावरती क्लिक करा. डाउनलोड बटनावरती क्लिक केल्यानंतर फाउंड दाखवेल. पुन्हा एकदा डाउनलोडचं बटन छोटं आहे त्यावरती क्लिक करून ही पी डी एफ डाउनलोड करून घ्या. अशा पद्धतीने तुम्ही पी सी एम आणि पी सी बी या दोन्ही ग्रुपचं रिझल्ट स्कोअर कार्ड डाउनलोड करू शकता. महत्त्वपूर्ण आपल्या मित्रांना शेअर करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.